नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत वांगी मसाला अगदी वेगळ्या पद्धतीत आहे. तुम्ही ह्याच्या अगोदर कधीच खाल्ली नसेल अशी आपण वेगळ्या पद्धतीत चमचमीत वांग्याची भाजी करणार आहोत. आता बघा, बऱ्याच जणांना वांग्याची भाजी आवडत नाही, म्हणजे वांगच आवडत नाही, ते गिळगिळे असं म्हणतात. तर अशा वेळेस काय करा माहिती आहे का, एकदा तुम्ही ह्या पद्धतीत ही वांग्याची भाजी करून बघा, त्यांना खासुद्धा म्हणायची गरज नाही, ते बघूनच खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते.
जो आपण
वांग्याचा मसाला पाहणार आहोत तो करायला सोपासुद्धा आहे, जास्तीचं तामझाम नाही आणि वेगळ्या पद्धतीत आपण करणार आहोत. अगदी चमचमीत कटबाच आपला वांग्याचा मसाला तयार होतो. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वांगी मसाला करत असल्यामुळे आपल्याला लागणार आहेत वांगी. तर बघा, इथे मी काटेरी वांगी घेतलीत, तर इथे मी पाच काटेरी वांगी छोटी छोटी अशी घेतली.
चवीला म्हणालात तर ही काटेरी वांगी अशी छोटी छोटी ना खूप भारी लागतात, जास्त मोठी घ्यायची नाहीत, नाहीतर ती जून असतात, त्याच्यामध्ये बी तयार झालेले असतात, त्याच्यामुळे अशी छोटी घ्यायची.
तर बघा, आमच्याकडे तर हीच वांगी काटेरी जास्त खाल्ली जातात, पण तुम्हाला जर दुसरी कुठली वांगी आवडत असेल ती घेतलात वांगी तरीसुद्धा चालेल. नंतर बघा, जो डेट आहे तो अर्धवटच आपल्याला वांग्याचा काढायचा आहे आणि बाजूची जी डोकं आहे ती पण थोडी थोडी काढून मधीतनं आपल्याला असे चार भाग करायचे आहेत. पाण्यामध्ये स्वच्छ दोन्ही पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, म्हणजे आपली वांगी काळी पडणार नाही. तर आता वांग्यासाठी मसाला जो लागणार आहे तो पाहूयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली. नंतर एक छोटी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ह्या वांगी मसाल्यामध्ये ना शक्यतो करून शेंगदाणे घातले जातातच जातात. आमच्याकडे कुठलीच अशी भाजी नाही की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं जात नाही. कुठल्याही फळभाज्या कडधान्य म्हटलं की शेंगदाण्याचं कूट वापरतातच वापरतात. आता बघा, शेंगदाणा छान डाग पडूसपर्यंत भाजले की मग ह्याच्यामध्ये एक दोन चमचे इतके तीळ घातलेत, ते सुद्धा छान तडतडायला लागलेत बघा. आणि मग आपल्याला खाली एका दुसऱ्या ताटामध्ये काढायचे. आता आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं. तर इथं मी एक छोटी वाटी इतकं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, खोबरं सुकं वापरलेलं आहे. आता ते सुद्धा आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, पण तेल घालायचं नाही, आपल्याला सुकंच असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, छान लालसर कलर आलेला आहे. हे सुद्धा आपण एका खाली डिशमध्ये काढूया. तर बघा, इथे शेंगदाणे भाजलेले आहेत, इथे आपले हे सुकं खोबरं भाजलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला ना हे कोरडे जिन्नस मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, पण शेंगदाणे तीळ हे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं बरं का. तर आता आपण हे छान मिक्सरला वाटून घेणार आहोत, पण आपल्याला भरड असं वाटायचं आहे, एकदम बारीक पीठ असं आपल्याला करायचं नाही. तर बघा, छान दाणेदार भरड असं शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. तुमच्याकडे जर उखळ किंवा खलबत्ता असेल त्याच्यावर चेचलात ना तर एकच नंबर भाजी चवीला लागते. आता माझ्याकडे नाही म्हणून इथं मी मिक्सरलाच करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, जे शेंगदाण्याचं कूट जास्त भरड जे होतं ना ते आणखीन थोडंसं एक साधारण चार चमचे इतकं परत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे हे आपलं सुकं खोबरं भाजलेलं. नंतर दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत सात आठ दहा, लसूण भरपूर घालायचा जेणेकरून आपला वांग मसाला एकदम चवीला भारी लागतो. आपल्याला घालायचे भरपूर अशी कोथिंबीर, गो कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मगच घालायचे.
नंतर आपल्याला अर्धा चमचभर इतके जिरे घालायचे आहेत. हे मिक्सरला आपण पाणी न घालता वाटून घेणार आहोत. पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला घा घालायचं नाही. हे बरोबर आहे असं सुके जिन्नस आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. बघू शकता छान मिक्सरला असं बारीक झालेलं आहे. असं ह्या टाईपचंच आपल्याला वाटण हवं आहे. तर आता आपल्या इथं वाटणसुद्धा रेडी आहे. वाटण आपल्याला पाणी न घालता ह्या पद्धतीचंच वाटायचं आहे बरं का, नाहीतर पाणी घालून पेस्ट करायचे नाही, त्याने आपला होणारा वांगी मसाला चवीला लागत नाही. तर वांगी बघा अगोदर आपण चिरून पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतली. तर एखाद्या चाळणीवरती जेणेकरून ह्यातलं पाणी एक्स्ट्राचं असेल ते निघून जाईल अशी आपल्याला वांगी ठेवायची आहेत. तर बघा इथे पाणी पूर्णपणे वांग्यातलं निथळलेलं आहे. मग आपण वांग्याचे चार भाग केले होते ना, त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. मीठ भुरभुरून झाल्यानंतर मग त्याच पद्धतीने आपल्याला हळदसुद्धा भुरभुरून घ्यायची आहे. मग काय करायचं, नंतर आपल्याला बोटाने हळद आणि मीठ सगळीकडे वांग्याला लागेल ह्या पद्धतीने अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. बघा म्हणजे वांग्याला हळद मीठ सगळीकडं लागला जाईल. तर आता छान आपली इथं वांग्याला हळद मीठ लावून झालेलं आहे. तर चला आता गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवले आणि दोन पळी आपल्याला तेल घालायचं आहे. आता वांग्याला आपण हळद मीठ लावलेलंच आहे, ती वांगी आपण तेलामध्ये सोडून फ्राय करून घेणार आहोत. असं केल्याने आपली जी वांगी आहे ती एकदम चवीला भारी लागतात. वांगी न खाणारे सुद्धा खातात. ही अशी फ्राय करून घेतली ना तर खायला सुद्धा भारी लागतात बरं का वांगी, म्हणून ही तेलामध्ये तळूनच घ्यायची नेहमी. आता तुम्ही बारीक फोडी करून घेतल्यात ना लांबट लांबट तरीसुद्धा चालेल. तर मी तरी इथं अशा मोठ्याच अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. पण अशा मोठ्या फोडी करत असताना आतमध्ये वांगं खराब वगैरे आहे का बघायचं बरं का. तर आता छान बघा वांगी परतून झालीत, म्हणजे आपल्याला वांग्यांना डाग पडूसपर्यंत छान असे एक तीन ते चार मिनटं ह्या तेलामध्ये परतत राहायचं आहे. मध्यम आचेवरती बघा छान असे डाग पडूसपर्यंत वांगी आपण परतून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला वांग्याची भाजी करायची आहे. तर आता तेल मी एक्स्ट्राचं घातलेलं नाही, हाय तेवढं तेलामध्येच थोडेसे जिरे घातले आणि जे आपण वाटण केलं होतं ते घालून घेतलं. मग काय आपल्याला छान हा मसाला आता भाजून घ्यायचा आहे. आपण ह्याच्यातले सगळे जिन्नस हे भाजून घेतल्यामुळे इथे भाजायला वेळ लागत नाही. आपण शेंगदाणे, खोबरे, तीळ सगळं भाजलेलं आहे, त्याच्यामुळे इथे भाजायला वेळ लागत नाही. तर हे आपलं वाटण एक ते दोन मिनिट छान परतून झालं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. ते म्हणजे एक छोटा चमच धना पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट आणि कांदा लसूण मात्र जास्त टाकायचं आहे बरं का. तर इथं मी तीन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, कारण त्याच्याशिवाय भाजी आपली चव होणार नाही. पाव चमच हळद, पाव चमच हिंग घातलेला आहे. आता तुम्ही कुठलंही लाल तिखट जे घरात वापरत असेल ते घातलं तरी चालेल, पण शक्यतो करून ही वांग्याची भाजी ना कांदा लसूण मसाल्यावरच भारी होते, म्हणजेच ह्याला घाटी मसालासुद्धा म्हणतात. तर छान असं एखादा मिनिटभर हे मसाले परतून घेतले, मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला मसाला छान असा तेल सुटूसपर्यंत भाजला जाईल. आता मसाला का नाही करपेल म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. छान असं मिक्स करून झाकण ठेवून एखादा मिनिटभर बघा असंच सोडायचं आहे. आता एक मिनिट झाल्यानंतर झाकण काढलं, बघा ह्यातलं तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजेच आपला मसाला हा ना छान असा भाजला गेलेला आहे. कारण हा मसाला चवीला भारी लागतो खरंच खूप, त्याच्यामुळे हा भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आता मसाल्यातलं तेल तर सेपरेट झालेलंच आहे. मग आपल्याला तळून घेतलेली जी वांगी होती फ्राय केलेली ती घालून घ्यायची आहेत. लगेचच आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपण पहिल्यांदा वांग्याला लावलेलं आहे, त्याच्यामुळे इथं थोडंच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता काय आपण वरून पाणी घालणार आहोत, पण पाणी हे गरम केलेलं आहे, थंड पाणी घालायचं नाही. भाजी नाही तर चवीला होणार नाही आणि तरीसुद्धा भाजीला येत नाही, म्हणून ना पाणी हे गरमच घालायचं. तर बघा सुरुवातीला मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलं, तर मला पाणी आणखीन कमी वाटायला लागलं म्हणून आणखीन थोडंसं पाणी ग्ला घातलं, म्हणजे पाव ग्लास इतकं, एकूण पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. छान मिक्स करून ह्याच्यावरती झाकण ठेवलं. झाकण बघा कसं ठेवायचं आहे, अर्धवट ठेवायचं आहे, तरच आपल्या वांग्याच्या कालवणांना तरी खूप छान अशी येईल. मग आपल्याला शेवटी घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट, जे भरड आपण करून बाजूला ठेवलं होतं ना ते घालायचं. छान असं मिक्स करून परत ह्याच्यावरती झाकण ठेवूया एक दोन मिनटासाठी. आता काय आपलं वांगं शिजले का आपण बघणार आहोत, पण शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर एक दोन मिनटं छान अशी भाजी शिजवून घ्यायची. मग छान म्हणजे छान हे सगळे जिन्नस मिक्स होतात. तर बघा वांगं छान असं शिजलेलं आहे. आपल्याला वांगं पूर्ण गाळसुद्धा शिजवायचं नाही, एक ऐंशी ते नव्वद टक्केच वांगं शिजवायचं, म्हणजे ते चवीला खूप भारी लागतं. मग काय गॅस बंद केला, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आत्ता बघू शकता वांगं कसं झालं आहे. एकदम गावरान पद्धतीत कटभाच वांगं झालेलं आहे. अगदी ह्याच्या म ह्याच्या पुढे चिकन मटन फेल म्हणालात तरीसुद्धा हरकत नाही. तुम्हाला बघूनच इथं समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि बघून तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल, वाव काय कटवाच वांग्याची भाजी झालेली आहे. किंवा इथं तुम्ही वांगी मसाला म्हणू शकता, वांग्याचं कालवण म्हणू शकता, प्रत्येकाकडे वेगवेगळं म्हटलं जातं. तर छान असं सर्विंग केलेलं आहे, बघू शकता टेक्स्चर बघा, कलर बघा, खूप भारी आलेला आहे. नक्की एकदा ह्या पद्धतीत वांग मसाला करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मग आवडली का नाही आजची ही वांग्याची भाजी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही सुद्धा करून बघा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.